नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy YouTube चॅनलवरती. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण पोलीस भरती 2024-25 विषयी एक महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे, त्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. मित्रांनो, पोलीस भरती 2025साठी विभागानुसार, जिल्ह्यानुसार, त्याचसोबत पदानुसार, कॅटेगरीनुसार कुठं किती जागा उपलब्ध आहे याची माहिती वेळोवेळी आता उपलब्ध व्हायला सुरुवात झाली आहे. त्याचसोबत मार्च एंडिंगमध्ये आता आपल्याला जाहिरात येणार होतं असं अपडेट भेटलं होतं, परंतु काही कारणास्तव जर म्हटलं तर आपल्याला जाहिरात मेच्या एंडिंगपर्यंत बघण्यासाठी भेटू शकते. मित्रांनो, खूपच दाट शक्यता असणार आहे, कारण प्रत्येक विभागानुसार, जिल्ह्यानुसार इथं आपल्याला जागांची जेवढी पण संख्या आहे ती इथं उपलब्ध व्हायला सुरुवात झालेली आहे. माझ्या अंदाजानुसार या महिन्याच्या एंडिंगपर्यंत जाहिरात प्रसिद्ध होऊन जाईल. आता या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण अजून दोन विभागांची माहिती बघणार आहोत. ऑलरेडी भरपूर विभागांच्या जागा, कुठं किती जागा आहे, तर पदानुसार कुठं किती जागा आहे याचा अपडेट आपण टेलिग्रामवरती भरपूर दिलेला आहे. व्हिडिओच्या माध्यमाने देखील आपल्याला अपडेट दिलेला आहे. अजून दोन विभागांविषयी माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेत आहोत. मित्रांनो बघा, आता यामध्ये जर म्हटलं तर आपल्याला सर्वप्रथम जर म्हटलं तर धाराशिव जिल्ह्यासाठी आपल्याला पोलीस शिपाई या पदासाठी किती जागा असणार आहे 2025च्या पदभरतीसाठी 123 जागा. यामध्ये कॅटेगरीनुसार कुठे किती जागा आहे तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. जसं की SCसाठी 26 जागा आहे, STसाठी 15 जागा, खुला प्रवर्गासाठी 31 जागा आणि इतर कॅटेगरींच्या जागा इथे तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. ठीक आहे, आणि आरक्षणानुसार देखील इथे जागा दिलेल्या आहेत ज्या की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. याच प्रकारे पुढील जर म्हटलं तर आपल्याला बघा छत्रपती संभाजीनगर, ठीक आहे, ग्रामीण पोलीस या ठिकाणच्या जागा असणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर म्हटलं तर शिपाई या पदासाठी टोटल किती जागा असणार आहे इथं स्क्रीनवरती बघू शकता, एकूण 68 जागा असणार आहे. ठीक आहे, पोलीस शिपाईसाठी. आणि याच्यामध्ये जर म्हटलं तर टोटल आपल्याला कुठं किती जागा आहे, आरक्षणानुसार कुठं किती जागा आहे याच्याबद्दल संपूर्ण काही माहिती इथं दिलेली आहे. ठीक आहे, टोटल जर म्हटलं इथं एकूण 53 जागा आहे आणि यामध्ये जर म्हटलं तर आपल्याला बाकीच्या आरक्षणांतर्गत जे राखीव पद आहेत यांचं जर म्हटलं तर एका ठिकाणी 8 पदं आहेत आणि एका ठिकाणी 7 पदं आहेत. टोटल 53 जागांचा समावेश आहे मित्रांनो. हे 53 झालं आणि जो टोटल जर म्हटलं तर आपल्याला यामध्ये जे चालकचं पद आहे, इतर आपल्याला पदं बघण्यासाठी भेटतात, यांच्या जागा सेपरेट असणार आहे. ह्या ज्या जागा आहेत मित्रांनो, फक्त पोलीस शिपाई या पदाच्या जागा मी तुम्हाला सांगून घेतलेल्या आहेत. अजून अशाच प्रकारे वेळोवेळी आपल्याला सर्व अपडेट मिळत राहणार आहे मित्रांनो या चॅनलवरती. तर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. त्याचसोबत अजून एक महत्त्वाची माहिती म्हणजे टेलिग्राम चॅनलवरती सर्वप्रथम तुम्हाला पोलीस भरतीचं जे पण अपडेट असतं ते दिलं जातं, तर YBD Academy नावाच्या टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन व्हायला विसरू नका. तर चला भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.